आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार याद्यांमधील कथित गैरप्रकार आणि मतचोरीच्या आरोपांवरून महाविकास आघाडी आणि मनसे अध्यक्ष मंत्री आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेतली यात त्यांनी महाविकास आघाडी आणि ठाकरे बंधूंवर गंभीर आरोप करत गळा मतचोरीचा पण पुळका वोट जिहादचा अशी टीका केली आहे कर्जत जामखेड इस्लामपूर वांद्रे पूर्व कळवा यात दुबार मतदार नाहीत कल्याण डोंबिवलीमध्ये दुबार मतदार भोईर पाटील तुम्हाला आठवतात मग ही नावं तुम्हाला प्रिय आहेत का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे काँग्रेसला तर लांगुल चालनाचा रोग लागलाच आहे पण तुमची बोबडी उद्धवजी राजजी का वळली आहे तुम्ही बडवा आणि फटकवा म्हणतायत त्यात भोईर पाटील हिंदू मतदार आणि दलित मतदार आडनावाने बघायचं असेल तर यांच्याबद्दल तुमची भूमिका वेगळी आणि हा मुस्लिम दुबार मतदार थेट मुस्लिम दुबार मतदार याच्याबद्दलची तुमची भूमिका काय आणि म्हणून हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय वेगळी मांडणी आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भूमिका आहे महाराष्ट्र विकास आघाडीची भूमिका आहे हिंदू आणि दलित मतदारांच्या बाबतीमध्ये त्यांना फटकवा तुम्ही मांडणी केली आणि मुस्लिम दुबार मतदार असतील तर त्याच्या आनंदाचे फटाके उडवा ही भूमिका राज ठाकरे उद्धवजी ठाकरे आणि महाराष्ट्र विकास आघाडीची काय हिंदू आणि दलित मतदार असेल तर बडव बडव बडवा तुम्ही भाषण करताय नावासहित सांगताय मतदारसंघासहित सांगताय मुस्लिम दुबार मतदार असेल तर तो तुमचा कडवा हे मांडू पाहताय राज ठाकरे म्हणतात टेम्पो भर पुरावे आलेत मग हे हे कुठे गेले विरले हवेत विरले आणि म्हणून यांना बेनकाब करण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे हे अभियान पूर्ण राज्यभर आम्ही अगोदरी केलंय आताही करणार पुढेही करणार आणि यालाच आम्ही म्हटलंय की वोट जिहाद हा वोट जिहाद आहे या वोट जिहादाचे समर्थक राज ठाकरेजी अजूनही वेळ गेली नाही तुम्ही बनू नका उद्धवजी अजूनही विचार वापसी करा नकारो आमच्याबरोबर विरोध करा आम्हाला अडचण नाही पण मांडणी करताना भूमिका मांडताना निवडणुकीत मतं मिळवताना या थरावर जाऊ नका की मराठी माणसाच्या विरोधात हिंदू दुबार मतदारांच्या विरोधात आडनावाने दलित मतदारांच्या विरोधात इथपर्यंत थराला जाऊन भूमिका मांडू नका